हॅलो, नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर बऱ्याच दिवस झालं ताईंच्या कमेंट येत होत्या की तू मेकअपचा एक व्हिडिओ शेअर कर, बघायला आवडेल. तर अगदी साधा आणि सोपा मी मेकअप लुक तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जसा मी करते तसा. तर चला, व्हिडिओला केलेली आहे सुरुवात. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. अगदी झटकीपट होणारा मेकअप, कारण आपल्या गृहिणीचं कसं होतं माहिती आहे, घरातलं आवरता आवरता आपल्याला थोडासुद्धा टाईम भेटत नाही. त्यामुळे असा पटपट आणि झटपट होणारा मेकअपच लुक मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर अगोदर महत्त्वाचं म्हणजे की आपली चेहरा वॉश करूनच मेकअप करायला घ्यायचा आणि पहिल्यांदा मॉइश्चरायझर लावून घ्यायचं, जेणेकरून आपली त्वचा ड्राय वगैरे पडत नाही. आणि नंतर मग तुम्ही उन्हात वगैरे जात असाल तर सनस्क्रीनसुद्धा लावा. आता मी इथं काही सनस्क्रीन नाही लावली, कारण आता काही उन्हात वगैरे बाहेर जायचं नव्हतं त्यासाठी. तर त्यानंतर मग मी हे प्रायमर लावते, जे माझ्याकडं आता सध्या अवेलेबल आहेत मेकअपचे प्रोडक्ट तेच वापरते. तर हे प्रायमर आहे, तर हे सुद्धा छान असं आपल्या स्किनला स्मूथ फिनिशिंग देतं आणि आपला मेकअपसुद्धा अगदी छान असा बसतो. त्यासाठी इथं मी प्रायमर लावून घेतलेला आहे. तर मला काही एवढा छान असा मेकअप जमत नाही, तरीसुद्धा काही ताईंना अशा थोडक्यात म्हणजे थोडं प्रोडक्ट्स वापरून मेकअप करायला आवडतो, तसंच मलासुद्धा आवडतो. अगदी सिम्पल आणि सोबर, जास्त हेवी वगैरे मेकअप अजिबात आवडत नाही. तर आता सर्व व्यवस्थित असं प्रायमर लावून घेतलं, गळ्याला वगैरे लावायचं, जेणेकरून तिथंसुद्धा आपला स्किन म्हणजे वेगळी दिसणार नाही. तर त्यानंतर पहिल्यांदा काय करायचं, जे लिप बाम असेल किंवा मी इथं वॅसलीनच वापरते, कारण ह्यानी होठ आहेत ना आपले लिप अगदी स्मूथ राहतात आणि आपण त्यानंतर कोणतीही लिपस्टिक लावली लिक्विडची वगैरे तरी ड्राय वगैरे पडत नाही, लिपस्टिकसुद्धा छान अशी स्मूथ बसते. त्यासाठी आधी लिप बाम किंवा वॅसलीन लावून घ्यायचं होटाला. तर आता इथं माझ्या स्किन टोननुसार मी फाउंडेशन घेतलेलं आहे, तुमच्या स्किन टोननुसार तुम्ही घेऊ शकता. तर आता जिथं जिथं मला जास्त डार्क स्पॉट आहेत, म्हणजे जास्त काळे डाग वगैरे आहेत आणि डार्क सर्कलसुद्धा आहे, तिथं तिथं मी हे फाउंडेशन जरा जास्त लावलेलं आहे. आणि मानेला, गळ्याला, कानाला सगळीकडे लावून घ्यायचं, जेणेकरून नाहीतर आपलं तोंडच पांढरं पांढरं दिसायचं आणि आपलं मान वगैरे असंच आहे तसं नॉर्मल दिसेल. त्यासाठी व्यवस्थित असे सगळीकडे लावून घ्यायची.
तर इथं तुम्ही हाताने सुद्धा लावू शकता, कारण हाताने मला वाटतं ह्या स्पंजपेक्षा हाताने खूप छान येतं लावायला. पण आता मी इथं थोडंसं हाताने थोडंसं ह्याने लावलेलं आहे. अगदी व्यवस्थित असं आपल्या जे काही फाउंडेशन आपण लावलेलं आहे अगदी स्किनमध्ये व्यवस्थित असं सगळीकडं लागलं गेलं पाहिजे, नाहीतर इथं थोडंसं एका साईडला व्हाईट दिसेल, थोडंसं हे दिसेल, त्यासाठी अगदी व्यवस्थित असं लावून घ्यायचं. आणि झालेलं आहे, गळ्याला वगैरे मी लावून घेतलं. त्यानंतर फाउंडेशन लावल्यानंतर 2 सेकंद थांबायचं आणि लगेच मग कॉम्पॅक्ट पावडर इथं लावून घ्यायची. तर इथं मी ब्ल्यू हेवेनची माझ्याकडे कॉम्पॅक्ट पावडर होती तर तीच आता लावून घेते. कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा आपल्या स्किन टोननुसार असते, त्यासाठी व्यवस्थित असं आपला स्किन टोन ओळखूनच मग हे घ्यायचं, नाहीतर मग वेगळं आलं की जास्तच पांढरं पांढरं असा चेहरा दिसतो त्यासाठी. तर चला आता कानाला वगैरे लावून घेतली, गळ्यालासुद्धा लावून घेतली. तर कॉम्पॅक्ट पावडर लावल्यानंतर आपल्या ॲब्रो काय काय ताईंच्या विरळ वगैरे असतात, काही माझ्या थोड्याशा म्हणजे बरे आहेत, त्यासाठी मी जास्त काही डार्क केल्या नाहीत. ज्या ताईंच्या विरळ अशा असतात ॲब्रो त्यांनी व्यवस्थित असा सेप द्यायचा आणि त्यालाच एक अटॅच असा ब्रश होतो, त्यांनीसुद्धा व्यवस्थित असं आपल्या ॲब्रोला हे दिलं, सेप दिला की आपल्या ॲब्रो अगदी उठून वगैरे दिसतात. तर आता इथं मी ब्लॅक कलरची नाही घेतली, कारण माझा स्किन टोनच्यानुसार मी थोडासा ब्राऊन कलरची ॲब्रो पेन्सिल घेतली, जेणेकरून जास्त असं वेगळं दिसणार नाही. तर त्यासाठी तर थोडंसं आता इथं मी जे काही आय शॅडो आहे ते थोडंसं आपलं नॉर्मली यूज करणार, कारण मला जास्त आवडत पण नाही आणि आपण सिम्पल असा लुक करतोय, त्यामुळे हे काही एवढं नाही. थोडंसं आपलं पिंक आणि रेड शेडमध्ये थोडंसं आय शॅडो लावून घेतला तर तुम्हाला एवढासुद्धा दिसत नाही, कारण मी नॉर्मली अगदी थोडंसं असं लावलेलं आहे. तर त्यानंतर काजळ, आयलायनर जरी तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, पण इथं मला आयलायनर त्यामुळे इथं काही मी लावलंच नाही, फक्त काजळ लावलेलं आहे. आणि मस्करासुद्धा तुम्ही लावायचं असेल तर लावू शकता. तर इथं काय मी मस्करा वगैरे लावला नाही. तर आता लिपस्टिक कशी ओळखायची, आपला स्किन टोन जरा डल असला किंवा आता माझा सावळा स्किन टोन आहे तर रेड जास्त डार्क लिपस्टिक अजिबात चांगले दिसत नाही. तर इथं आता माझे चॉकलेटी शेड असा आहे लिपस्टिकचा आणि ते होटाला पण सूट होते आणि नॅचरल असं दिसतं, जास्त काही होटावर असं लावल्यासारखं दिसत नाही. आणि डेली यूजसाठी सुद्धा मी हीच लिपस्टिक वापरत असते. बऱ्याच ताईने विचारलेली की तू कोणता लिपस्टिक वापरते ते सांग, त्यासाठी म्हटलं सांगावं. तर आता अशा पद्धतीने छान अशी लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि लिपस्टिक लावल्यानंतर बघा आपला मेकअप कसा उठून दिसायला लागला. तर आता मेन म्हणजे टिकली, टिकलीशिवाय आपला मेकअप अधुरा आहे, टिकली आणि सिंदूर. तर आता टिकलीसुद्धा लावून घेतली मी गोल. आणि साडीवर जरा कशी थोडीशी मोठी टिकली छान उठून दिसते आणि आपला चेहरासुद्धा छान असा उठून दिसतो, त्यासाठी थोडीशी रेग्युलरपेक्षा थोडीशी मोठी टिकली लावलेली आहे. आणि आता हेअरस्टाईल तर झालेला आहे आपला मेकअप, फक्त आता सिंदूर लावायचं बाकी आहे, बाकी सर्व झालेलं आहे. तर आता अगोदर आहे ना हेअरस्टाईल करून घ्यायची आणि नंतर मग सिंदूर वगैरे लावायचं, जेणेकरून सिंदूर पुसला जात नाही. तर आता अगदी साधी सिंपल अशी जी की लवकर होते तीच हेअरस्टाईल करून तुम्हाला दाखवते. आणि जरी तुम्हाला अजून काही वेगळं म्हणजे बन वगैरे लावून आंबाडा वगैरे करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण त्याला कसं थोडासा वेळ जास्त लागतो, त्यासाठी मी आता थोडक्यात तुम्हाला माझी सिंपल अशी हेअरस्टाईल करून दाखवते. तर एका साईडने मी भांग पाडलेला आहे आणि एका साईडने अशी थोडीशी केस एका साईडला घेऊन रोल करून मागे क्लिप लावणार. आणि अशी हेअरस्टाईल लगेच पण होते आणि जास्त काही लागत पण नाही. जरी तुम्ही पाठीमागं गजरा वगैरे लावला तर अजून छान वाटते. तर आता इथं मी केस रिकामे सोडणार आहे आणि अशा पद्धतीने रोल करून घेतले आणि आता पाठीमागंसुद्धा अशा क्लिप लावून घेते आणि ह्या साईडलासुद्धा तसंच करणार आहे. आणि पाठीमागं अशी रिकामे केस आणि त्याला गजरा वगैरे लावला की अजून छान दिसतं, पण आता सध्या काही माझ्याकडे गजरा नव्हता. तर आता हेअरस्टाईल करून झाली की आता सिंदूरसुद्धा लावलेला आहे आणि आपला मेकअप असा डन झालेला आहे. अगदी साधा सिंपल जसा मी करते तसा शेअर केलेला आहे. जरी काही चुकलं असेल तर प्लीज ताईनो समजून घ्या, कारण मला एवढा काही असं छान असा मेकअप येत नाही, जसा येतो तेच मी तुमच्याबरोबर शेअर केले. तर आता इथं थोडेसे कानातले जरा मोठे घालते, जे की माझ्याकडे झुमके आहेत तसे, कारण साडीवर जरा कसे मोठे कानातले घातले की उठून दिसतं. तर रेग्युलरचे कानातले काढले आणि इथं आता असे झुमके घातलेले आहे. बघा चेहरा कसा वेगळाच असा लुक आला. तर आता जे काही ज्वेलरी आहे जे ठुशीवरती घालते आणि गळ्याबरोबर छान वाटते. आणि खाली आणि ज्वेलरी आहे ना कधी पण हेअरस्टाईलच्या अगोदरच घालून घ्यायची, नंतर मग तुम्ही हे आंबाडा वगैरे बांधला तर नंतर मग घालताना खूप प्रॉब्लेम होतं, त्यासाठी अगोदरच घालून घ्यायची. तर इथं मी आपलं साधीसे हेअरस्टाईल केली, त्यामुळे मी नंतर ज्वेलरी घातली. तर झालेला आहे आता मेकअप करून आणि हेअरस्टाईलसुद्धा अशा पद्धतीने छान अशी उठून दिसते. आणि मला ही हेअरस्टाईल जरा सोपी पण वाटते आणि माझ्या चेहऱ्याला अशी छान दिसते, त्यासाठी ही हेअरस्टाईल करत असते मी. तर चला जसं जमेल तसं मी तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि अगदी साधा सिंपल सोबर makeup look मी तुमच्याबरोबर शेअर केला आहे. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.